राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरणाजवळ पर्यटनासाठी आलेल्या तरुणाचा काल पाय घसरून पाण्यात बुडाला होता. केडीआरएफच्या टीमला सुमारे 24 तासांच्या शोध मोहिमेनंतर आज मृतदेह सापडला. मूळच्या बिहार येथील सध्या हातकणंगले तालुक्यातील कोरोची इथं राहणारा उज्ज्वल कमलेश गिरी, वय वर्षे 21, हा युवक आपल्या मित्रांसोबत राधानगरी तालुक्यात पर्यटनासाठी आला होता. काल दुपारी तो काळम्मावाडी येथे आला. काळम्मावाडी धरणाजवळ कालव्यातून दुधगंगा नदीपात्रात पाणी सोडतात. त्या वाझराचा माळ काळोखी नदीपात्राच्या पाण्यात तरुण मुलगा बुडाला होता. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व महसूल विभागाचे मंडलाधिकारी सुंदर जाधव, नायब तहसीलदार सुबोध वायगणकर व केडीआरएफचे जवान कृष्णात सोरटे, सिद्धार्थ पाटील, संग्राम पाटील, विनायक लांडगे, सुदेश चव्हाण त्याला पाण्यातून बाहेर काढण्यासाठी गुरुवारी शोध मोहीम चालू केली होती. पण सायंकाळी अंधार पडल्यानं आणि पावसामुळे ही शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आज सकाळी 7 वाजल्यापासून राधानगरी पोलीस आणि रेस्क्यू टीमने शोध मोहीम सुरू केली. दुपारी त्याचा मृतदेह सापडला. घटनास्थळी मयत उज्ज्वल गिरी यांच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. मृतदेह सापडल्यानंतर शवविच्छेदनासाठी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात राधानगरी येथे नेण्यात आलंय. सदरच्या घटनेचा अधिक तपास निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुभांगी जठार, महेश रावण, कृष्णात खामकर, जयदीप कुंभारे करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.